सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पाचोरा. आवक 110 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4371 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 13 क्विंटलची. कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 4405 रुपये, जास्तीत जास्त दर 4480 रुपये, तर सर्वसाधारण दर 4405 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक झाली आहे 341 क्विंटलची. कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4465 रुपये, तर सर्वसाधारण दर 4403 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.